नमस्कार मंडळी, अभिनेत्री जुई गडकरीने आठ जुलै रोजी तिचा सदतीसावा वाढदिवस साजरा केला. सध्या अभिनेत्री ठरलं तर मग मालिकेत प्रमुख भूमिका साकारत असल्याने सेटवर सुद्धा जुईच्या वाढदिवसाचं जंगी सेलिब्रेशन करण्यात आलं. यावेळी जुई गडकरीने सर्वांच्या उपस्थितीत केक कापला. अभिनेत्री जुई गडकरीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे चाहते खास मालिकेच्या सेटवर पोहोचले होते. तसेच सहकलाकारांनी देखील जुईचा वाढदिवस दणक्यात साजरा केला. मालिकेच्या टीमसह काम करणाऱ्या संजना पाटील यांनी जुईला तिच्या विविध फोटोचा अल्बम बर्थडे गिफ्ट म्हणून दिला. मालिकेत विमलची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मयुरी मोहितेने जुईसाठी खास चॉकलेट आणले होते. मालिकेत सतत भांडणाऱ्या प्रियाने म्हणजेच अभिनेत्री प्रियंका तोंडलकरने जुईला कॉफीचा मग भेट म्हणून दिला. या कॉफी मगचा फोटो शेअर करत अभिनेत्रीने सुपर क्यूट मग असं म्हटलं आहे. सायलीच्या लाडक्या सासूबाई म्हणजे अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी यांनी जुईला बॅग म्हणून गिफ्ट म्हणून भेट दिली. सायलीच्या वाढदिवसानिमित्त मालिकेतील अस्मिता म्हणजे मोनिका दबाडेने खास चॉकलेट फज जार बनवून आणले होते. याशिवाय सायलीच्या एका चाहतीने तिला मोठा चॉकलेट बॉक्स भेट म्हणून दिला, तर अभिनेत्रीला दुसऱ्या एका चाहतीने सुंदर फोटो फ्रेम भेट दिली. अशा प्रकारे जुईने तिचा यंदाचा वाढदिवस सेटवर साजरा करत सेलिब्रेशन केले.